अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की नुकतंच नक्षलवादी भूपती यांनी आत्मसमर्पण केलं, त्याच्यासोबत त्याच्या 60 साथीदारांनी देखील आत्मसमर्पण केलं. पण हे लोक स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवत होते, फक्त चुकीचा मार्ग स्वीकारून. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. जमीनदारांचा जाच, सरकारने केलेली बळजबरी, त्यांच्या कमकुवत सुविधा आणि स्वतःचा हक्क या सगळ्यासाठी त्यांनी आवाज उठवला होता. पण काळानुसार गोष्टी सुधरत जरी गेल्या असल्या तरी त्यांना स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवायचा असेल तर एकच पद्धत माहिती होती, ती म्हणजे बंदूक. पण तुम्हाला माहिती आहे का या चळवळीची सुरुवात कुठून झाली, कशी झाली, कोणी केली? आपण याला आज माओवादी म्हणतो, पण त्या काळी याला नक्षलवादी म्हणायचे. आणि हे नक्षलवादी नाव कशावरनं पडलं या सगळ्याचा इतिहास मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. सगळ्यात पहिले तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता वळूयात मेन मुद्द्याकडे. एक चळवळ, एक ठिणगी जी पेटली 1967 साली पश्चिम बंगालमधल्या नक्षलबाडी गावात. या गावाचं नावच पुढे या चळवळीचं प्रतीक बनलं आणि त्याला नाव दिलं गेलं नक्षलवादी आंदोलन. आता बघा, पहिल्याच वाक्यात मी तुम्हाला तुमच्या सगळ्यात मोठ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. बाकीच्या प्रश्नांची उत्तरही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळतील. तर त्याचं झालं असं होतं की त्या काळात भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळपास 2 दशकं झाली होती, पण गावाखेड्यामधल्या शेतकऱ्यांचं आयुष्य मात्र काहीच बदललेलं नव्हतं. मोठमोठे जमीनदार, सावकार आणि पोलीस यांचं त्रिकूट गरीब जनतेवर अत्याचार करत होतं. जमीनदारांकडे हजारो एकर शेती होती आणि शेतकरी मात्र उपाशी राहत होते. सरकारकडून जनसुधारणेचे कायदे झाले, पण ते केवळ कागदापुरतेच राहिले. अशा परिस्थितीत काही तरुण क्रांतिकाऱ्यांनी विचार केला की कायदा, निवडणुका, लोकशाही हे सगळं श्रीमंतांच्या हातातलं खेळणं आहे. खरा बदल करायचा असेल तर बंदूक हाती घ्यावी लागेल. आणि इथूनच खरा उगम झाला या नक्षलवादी चळवळीचा. नक्षलवाडी गावातल्या एका शेतकऱ्यांनी स्वतःची जमीन परत मिळवण्यासाठी विरोध केला. पोलीस आणि जमीनदारांनी त्याच्यावर हल्ला केला आणि तेव्हाच गावातल्या इतर शेतकऱ्यांनी देखील शस्त्र उचलली. 1967च्या मे महिन्यात हा संघर्ष पेटला आणि काही पोलीस मारले गेले. या घटनेने सगळ्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. लोक म्हणाले हा शेतकऱ्यांचा बंड आहे, पण सरकारने याला दहशतवाद घोषित केलं आणि ते संपवण्यासाठी अजून पोलीस पाठवले. या चळवळीमागचा मुख्य मेंदू होता चारू मजूमदार, नक्षलवादी चळवळीचा पहिला नेता. चारू मजूमदार हा मूळचा बंगालमधला उच्च मध्यमवर्गीय घरात जन्मलेला, पण लहानपणापासूनच गरिबांबद्दल प्रचंड संवेदनशील असलेला व्यक्ती. त्याचा जन्म 15 मे 1918 ला झाला. वडील वकील होते, पण चारूचं मन शिक्षणापेक्षा समाजकारणात जास्त रमायचं. त्याने तरुणपणीच कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला आणि मार्क्स, लेनिन आणि माओ यांच्या विचारांनी त्याचं मन व्यापलं. 1940-50च्या दशकात तो भूमिहीन शेतकऱ्यांमध्ये काम करू लागला. त्याने पाहिलं की स्वातंत्र्यानंतरही श्रीमंतांचा ताबा अजूनही तसाच आहे. या संतापातूनच त्याने क्रांतीचं तत्वज्ञान मांडलं. शोषकांवर सशस्त्र संघर्षाशिवाय मुक्ती नाही. त्याने लिहिलेलं हिस्टॉरिकल अँड डॉक्युमेंट्स हे नक्षलवाद्यांचं बायबल मानलं जातं. चारू मजूमदार यांच्या विचारांना कानू सन्याल आणि जंगल संथाल या दोन नेत्यांनी प्रत्यक्ष जमिनीवर उतरवलं. नक्षलबाडीचं आंदोलन म्हणजे त्यांच्या विचारांचा पहिला स्फोट होता.
पुढे हे तिघही भारतातल्या अनेक भागात प्रसिद्ध झाले. चारू मजूमदार यांनी चीनच्या माओ याचं अनुकरण केलं आणि भारतातही तशाच जनयुद्धाची संकल्पना मांडली. नक्षलवाडीच्या ठिणगीने देशभरात आग पसरली. बिहार, झारखंड, आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड आणि महाराष्ट्रातल्या गडचिरोली सारख्या भागातही ही चळवळ पसरली. गरीब शेतकरी, आदिवासी आणि समाजातून वंचित असलेले लोक यात सामील झाले. 1969 साली कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच CPI ची स्थापना झाली. हेच खरं नक्षलवाद्यांचं राजकीय रूप. चारू मजूमदार यांनी स्पष्ट सांगितलं होतं की लोकशाही ही बुर्जुआ वर्गाची खेळपट्टी आहे. सत्ता मिळवायची असेल तर ती बंदुकीच्या नळीतून मिळते. त्यानंतर अनेक भागात पोलिसांवर हल्ले, जमीनदारांचा खून आणि सरकारी अधिकाऱ्यांवर हिंसक कारवाया सुरू झाल्या. त्यामुळे सरकार हादरलं आणि नक्षलवाद देशातील आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या अंतर्गत बंडखोरांपैकी एक ठरला. अनेक वर्ष हा संघर्ष चालू राहिला, किंबहुना आताही चालतोय असं म्हणायला हरकत नाही. पण मधल्या काळात 1972 मध्ये नक्षलवादी चळवळीचा महत्वाचा नेता चारू मजूमदार याला पोलिसांनी अटक केली. तेव्हापासून तो काही दिवस कोठडीत राहिला आणि 28 जुलै 1972 ला त्याचा मृत्यू झाला. अधिकृतपणे तो हृदयविकाराचा झटका म्हटलं गेलं, पण अनेकांच्या मते त्याला कोठडीत मारहाण झाली होती. चारूच्या मृत्यूनंतर ही चळवळ अनेक गटात विभागली. काही गटांनी शस्त्रसंग्राम चालू ठेवला तर काहींनी राजकीय मार्ग स्वीकारला. 1980 ते 90च्या दशकात हा नवा नेता म्हणून एक जण पुढे आला, मुपल्ला लक्ष्मणराव उर्फ गणपती. तो CPI या संघटनेचा प्रमुख झाला. त्याने जंगलामध्ये स्वतःचं स्वतंत्र राज्य तयार केलं, जिथे सरकारचा कायदा चालत नव्हता. त्याचबरोबर काटेश्वरराव उर्फ किशनजी, नुपुरा, सुनीता, हिडमा, गुरिल्ला कमांडर मल्लोजुला कोडैया अशा अनेक नावांनी या चळवळीला पुढे नेलं. काही नेते तर उच्च शिक्षित होते, जसं की डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर, पण त्यांनी समाजातील अन्याय पाहून बंदूक हातात उचलली. पण कालांतराने या हक्काच्या लढाईचा फारसा हिंसक रूप मिळायला लागलं. हिंसा वाढत गेली तशी सरकारनेही कडक पावलं उचलली. 2009 मध्ये केंद्र सरकारने ऑपरेशन ग्रीन हंट नावाची एक मोहीम सुरू केली होती. त्यात सैन्य, CRPF आणि राज्य पोलिसांनी मिळून जंगलातील नक्षलवाद्यांवर कारवाई केली. अनेक कॅम्प उद्ध्वस्त केले, शेकडो नक्षलवादी ठार झाले आणि काहींनी आत्मसमर्पण केलं. सरकारने दुसऱ्या बाजूने विकासाचे प्रकल्प, शाळा, रस्ते आणि आरोग्य सुविधा वाढवण्यावर भर दिला. लोकांना वाटू लागलं बंदुकीने नव्हे तर शिक्षणाने आणि रोजगाराने बदल येतो. हळूहळू लोक नक्षलवादी विचारांपासून दूर गेले. आज नक्षलवादी प्रभाव फक्त काही जिल्ह्यांपुरता राहिलाय, जसं की छत्तीसगड, दांतेवाडा, गडचिरोली, सुकुमा आणि ओडिसाच्या जंगलात. पण या सगळ्या चुकीच्या घडलेल्या गोष्टींनंतरही नक्षलवाद्यांनी एक गोष्ट मात्र चांगलीच दाखवून दिली की समाजात असमानता असेल तर लोक बंड करतात. त्याचं उद्दिष्ट सुरुवातीला चुकीचं नव्हतं. शोषितांना न्याय मिळावा, जमीन गरिबांच्या हाती यावी आणि सत्ताधाऱ्यांची मक्तेदारी संपावी हेच त्यांचं ध्येय होतं. पण जेव्हा या चळवळीने हिंसात्मक रूप घेतलं तेव्हा त्यांचं जनसमर्थन कमी झालं. आज नक्षलवादाचं नाव घेतलं की लोकांच्या मनात भय, हिंसा आणि जंगलातला गोळीबार आठवतो. पण सुरुवातीला तो बदल घडवायचा एक प्रयत्न होता. नंतर विचारसरणी आणि काळानुसार त्याचं रूप बदलत गेलं. आज भारतात नक्षलवाद जवळजवळ संपुष्टात आलाय असं म्हणायला हरकत नाही. सरकार आणि लोक दोघंही समजून गेलेत की बंदुकीने समाज बदलत नाही. आता संवाद, शिक्षण आणि रोजगार हाच नवा मार्ग आहे. अनेक माजी नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करून समाजात नवा अध्याय सुरू केला.
तर काही शिक्षक झाले, काही सामाजिक कार्यकर्ते झाले. नक्षलवाद आता केवळ इतिहासातलं एक पान बनतोय, पण त्यांनी दिलेला धडा कायम राहणार आहे. अन्याय जिथं असेल तिथं संघर्ष होतोच, पण संघर्षाचं रूप हे संवाद आणि सहकार्याचं असलं तर बदल टिकाऊ ठरतो. एकूण सांगायचं झालं तर नक्षलवादी चळवळ ही एक विरोध, वेदना आणि विचारांची कहाणी आहे. चारू मजूमदार यांनी त्यांच्या सहकार्यांनी ज्या ज्वालेचा दिवा पेटवला त्याने देशाला विचार करायला भाग पाडलं की गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. या नक्षलवादी चळवळीच्या इतिहासावर Zee5 वर एक वेब सिरीज प्रदर्शित झाली आहे, ज्याचं नावही नक्षलबाडी असं आहे. त्या चळवळीचा पूर्ण इतिहास, चारू मजूमदार यांचे विचार आणि हो, चळवळ चुकीच्या मार्गावर गेली, हिंसेने तिचा पाया ढासळला, पण त्या मार्गाचं साहजिक वास्तव अजूनही काही प्रमाणात तसंच आहे, हे त्यातून स्पष्टपणे दिसून आलं. आज ती चळवळ इतिहासात हरवत चालली असली तरी तिचं मूळ ध्येय आहे की समतेचा आणि न्यायाचा समाज अस्तित्वात आला पाहिजे, हे अजूनही तितकंच महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला या नक्षलवादी चळवळीचा इतिहास माहित होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि जर ही माहिती आवडली असेल तर कट टू कटला सबस्क्राईब करा.